पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये धक्कादायक घटना पुढे आली आहे. बीड जिल्ह्यात खळबळजनक घटनेंना आता थांबा मिळेना झालाय. चक्क दारू पिण्यासाठी पैसे दिले नसल्याने पोटच्याच मुलाने वयोवृद्ध आईचा दगडांनी ठेचून खून केलेला आहे. ही घटना अंबाजोगाई तालुक्यातील येल्डा येथे आज सकाळी समोर आली आहे. मृत महिलेचं नाव चैत्राबाई भानुदास सोन्नर असं आहे. यामध्येच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सगळा पंचनामा करत शव विच्छेदनासाठी सोराती रुग्णालयात पाठवला आहे. मात्र दारूच्या हव्यासापोटी दारू पिण्यासाठी मुलं आपल्या आईचा खून करू शकतात हे भयान वास्तव्य सध्या बीड जिल्ह्यात समोर आलं आहे.